नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी विषय परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका मराठी आणि सेमी माध्यमातून आहे. प्रश्न क्रमांक पहिला, फिलिंग the blanks. योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. Rivers and lakes are our dash of water. Answer, sources. नद्या, सरोवरे हे आपले पाण्याचे स्रोत आहेत. Second, can be dried and stored for a long time. टिंबटिंब वाळवून खूप दिवसांसाठी साठवता येतात. मसाले. मॅच the following. योग्य जोड्या जुळवा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. ग्रुप ए, फेमिन दुष्काळ, नॅचरल डिझास्टर नैसर्गिक आपत्ती. सेकंड, जिंजर आलं, रूट मूळ, सेवेज सांडपाणी, वेस्ट वॉटर दूषित पाणी. 4, ॲसाफोटिडा हिंग परिरक्षक. Question number 2, write true or false. चूक की बरोबर ते लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. We get rain water throughout the year. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. चूक. सेकंड सेंटेन्स ट्रू आहे. पुढील प्रश्न, answer the following questions, any one. थोडक्यात उत्तर लिहा. कोणताही एक. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? What are the different methods of preserving food? Second, what are the three states of water? पाण्याच्या तीन अवस्था कोणत्या? सॉलिड, लिक्विड, गॅसेस, स्थायू, द्रव आणि वायू. भूगोल विषयाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागा भरा. घराजवळील ठिकाणी शक्यतो टिंबटिंब जावे. चालत जावे. टिंबटिंब हा वस्त्रनिर्मिती उद्योगातील महत्त्वाचा कच्चा माल होय. कापूस. ब प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील पैठण येथील प्रसिद्ध उत्पादन कोणते? पैठणी साडी. दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी टपालपत्र साधनांचा वापर केला जात असे. आता पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न जे आहेत ते परिसर भाग 2 म्हणजेच इतिहास विषयाचे प्रश्न आहेत. इतिहास विषय हा 8 गुणांसाठी आहे. त्यातील प्रश्न पाहूया आपण. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील पूर्वाश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. 2. मध्याश्मयुगात पृथ्वीवरील हवामान टिंबटिंब होऊ लागले. पुढील प्रश्न ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. मध्याश्मयुगातील मानवाने कोणते प्राणी मांसावळण्यास सुरुवात केली? 2. नवाश्मयुगात संस्कृतीचे वैशिष्ट्ये कोणते? नवाश्मयुगात संस्कृतीचे वैशिष्ट्ये शेती करणे हे होय.
प्रश्न क्रमांक 2 अ, थोडक्यात उत्तरे लिहा. कोणताही एक, 2 गुणांसाठी. बुद्धिमान मानवाने दगडी हातारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? 2. मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम का करू लागला? पुढील प्रश्न ब, फक्त नावे लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. मध्याश्मयुगातील मानवाने मांसाळलेला पहिला प्राणी कोणता? 2. आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर. 2 गुणांसाठी हे प्रश्न आहेत. अशा प्रकारे आपण इयत्ता पाचवीची परिसर भाग 1 आणि 2ची प्रश्नपत्रिका 20 गुणांची पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.